श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या Swami Seva YouTube चॅनलवर. वटपौर्णिमा ह्या वर्षी हे आहेत 5 शुभ रंग. या रंगांची साडी नेसा, या 3 रंगांच्या साड्या बांगड्या घालू नका. जर तुम्ही शुभ रंग घालून पूजा करत असाल तर त्या पूजेचे फळ तुम्हाला 2 पट मिळेल. कारण काही रंग हे अशुभ देखील असतात, तर काही शुभ, तर असेच काही जे रंग आहेत ह्या वटपौर्णिमेला शुभ आहेत ते तुम्हाला आता सांगणार आहे आणि त्याचबरोबर त्या रंगांचे महत्त्व तुम्हाला देखील आता सांगेल. तर काही रंग आपले सकारात्मक ऊर्जा देत असतात. तसेच ह्या वर्षी पूजेचा शुभ वेळ हा दुपारी 12 वाजेच्या पहिले पूजेचा शुभ वेळ आहे. आपण कसं करतो, घरातील सर्व कामं करून नंतर पूजेला जात असतो, तोपर्यंत शुभ मुहूर्त संपून जातो. परंतु आपल्याला पहिले 12च्या अगोदर पूजा करायची आहे. त्यानंतर आपण पूजेसाठी ज्या बांगड्या घालणार आहोत त्या प्लास्टिक किंवा मेटलच्या घालू नका. तुम्हाला ज्या बांगड्या घालणार आहात त्या काचेच्या लाल, हिरव्या किंवा पिवळ्या असाव्यात. तसंच आता ह्यावर्षी जो शुभ रंग आहे त्यामधील पहिला रंग आहे हिरवा. वटपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला हिरवा रंग घालायला हवा, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. देवीला आपण ओटी भरतो तर हिरव्या रंगाची साडी, हिरवा चुडा अर्पण करतो. हिरवा रंग हा सर्वोत्तम रंग मानला जातो. सवासीन स्त्रीसाठी हिरवा रंग हा सर्वात उत्तम आणि प्रधान समृद्ध प्रदान करणारा रंग असा मानला जातो. त्याचप्रमाणे हिरवा रंग हा आपल्याला सुख समृद्धी प्रदान करतो. हिरवा रंग हा भगवान शंकरांचा आवडता रंग आहे, त्यामुळे भगवान शंकर हे आपल्यावर प्रसन्न होतात. तसंच दुसरा रंग आहे लाल रंग. लालासोबत तुम्ही पिवळा रंगसुद्धा प्रदान करू शकतात. लाल रंग हा आपल्या जीवनात उत्साह आणि आनंद निर्माण करणारा आहे. सौभाग्य, उमंग, धैर्याचं प्रतीक मानला जातो. जांभळा, गुलाबी, पोपटी रंग हे देखील शुभ रंग आहेत, हेही तुम्ही घालू शकतात. त्याचप्रमाणे आता हे झाले आपले शुभ रंग. पण असे कोणते रंग आहे जे की आपण घालू नको, घालायला नको, म्हणजेच अशुभ रंग हे कोणते आहे. तसंच पहिला रंग अशुभमध्ये येतो काळा रंग, दुसरा रंग आहे पांढरा रंग आणि त्याचबरोबर तिसरा रंग जो आहे, जो अशुभ साडी किंवा ड्रेस तुम्ही जो घालणार आहे त्याचा अशुभ रंग आहे तो म्हणजे डार्क निळा रंग. बघा, शनिदेव किंवा कालभैरवच्या पूजेव्यतिरिक्त आपण कधीही कोणत्याही पूजेत काळे वस्त्र किंवा पांढरे वस्त्र फक्त महादेवाच्या पूजेत वापरत असतो. जसे की आपण बघा, काळ्या रंगाचे वस्त्र हे शनिदेव किंवा कालभैरवच्या पूजेव्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याच पूजेत आपण ते वापरत नसतो. त्यामुळं आताही वटपौर्णिमेच्या पूजेतही तुम्हाला काळा रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही आहे. आणि पांढरे वस्त्र हे आपण फक्त आणि फक्त महादेवांच्या पूजेमध्ये वापरत असतो. त्यानंतर त्यामुळं हे वस्त्रही आपल्याला घालायचे नाही आहे. म्हणून फक्त आपण जे तुम्हाला रंग सांगितले, हिरवा, लाल, पिवळा, जांभळा, गुलाबी, पोपटी कलर, ह्या शुभ रंग ह्या वर्षीचे शुभ रंग आहेत. ह्याच रंगाचे साड्या किंवा ड्रेस घालण्याचा प्रयत्न करा. आणि पूर्ण तुमची पूर्ण याच्याने हे बघा की तुम्ही पांढरा किंवा काळा किंवा भडक निळा परिधान करू नये, कारण की हे जे अशुभ रंग आहे यामुळं आपल्या पूजेमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. म्हणजेच त्याचे जे आपल्याला फळ मिळणार आहे ते पूर्णपणे फळ मिळणार नाही. त्यामुळं हे अशुभ रंग घालू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.